आणि मी चालली हे कपड्यांचा बाजार घेऊन तुम्हाला दाखवायला. तर हिशोबात विचारलं ना, तर मला जर कोणी विचारलं की स्टाईल आवडते की कम्फर्ट आवडतं, तर मी म्हणेल की कम्फर्टेबल स्टाईलवाला आवडतं. मी ठरवलं होतं की तुम्हाला जर आठवत असेल मी खोपोलीला गेली होती, मला मम्मीने दिला होता. मम्मीचा हा dress अजून मी वेअरच केलेला नाही.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळची सुरुवात झालेली आहे. एकदम सुंदर रम्य अशी पहाट, पहाट नाही म्हणणार मी, बट हां ऑलमोस्ट सेवन फिफ्टीन झालेले आहेत, सव्वा सात वगैरे झालेले आहेत. आणि माझं चालू आहे इकडे पाणी प्यायचं काम, जे की रोजचंच असतं. पाऊस असल्यावर नाही बसत इकडं, कधी कधी पाऊस चालूच असतो. आणि तिकडे खाली ती पहा स्वरा चालली आहे स्कूलमध्ये. तर जशी ती घरातून बाहेर पडते तशी मी इकडे गॅलरीत येऊन बसते. बॅक साईडला तिची व्हॅन येते, म्हणजे पुढे पण येते, बट मी सांगितलं की बॅक साईडलाच येऊ द्या, कारण कसं मला खाली नाही जावं लागत आणि इथून गॅलरीतून माझं पूर्णपणे लक्ष राहतं. जे म्हणजे ती बसमध्ये चढेपर्यंत मी इथून हलत नाही, माझी नजर तिच्यावरून हलत नाही. तर म्हटलं चला आज दाखवूया तुम्हाला. तर इकडे आमच्या बाईसाहेब जातात स्कूलमध्ये, तिची बस येईल आता, ती पहा आलीच. सो चलो तिला करूया बाय बाय. आणि त्याच्यानंतर मस्त अशा वातावरणात बसून मी माझं पाणी पिऊन घेते. त्याच्यानंतर थोडंसं योगा करते, मेडिटेशन योगा सकाळी सकाळी केलं का कसं छान वाटतं. रेग्युलर मला म्हणजे असं नाही का कंटिन्यू नाहीच होते, मध्ये मध्ये गॅप पडतोय, पण जितकं शक्य आहे तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. कारण आत्ता सध्या तब्येतीचे तीन तेरा वाजलेले आहेत. ते लग्न खोपोलीवरून जेव्हापासून आले ना वजन वाढवून, तर त्याच्यानंतर लग्न आणि या सगळ्या गोष्टी, सो असा काहीसा दिवस सुरू झालेला आहे.
इनहेल के साथ हम हाथों को ऊपर ले जाएंगे. नोटिस करिए कि किस तरह से आपको अपनी आर्मपिट में स्ट्रेच महसूस हो रहा है. की ओर खोलेंगे. So through this.
Good morning friends, तर आजचा ब्लॉग सुरू केलेला आहे आणि आज घेतलेली आहे मी माझ्या किचनची साफसफाई करायला. तर सगळं किचन एका बाजूचं हे रिकामं केलेलं आहे पूर्ण. छोटासा जरी दिसत असलं ना तरी त्यावर इतकं सामान वाहतं किंवा इतकं सामान साचतं, गोळा होतं. तर इकडे बघा हे सगळं असं छुटूक मुटूक जे सामान आहे जे की रेग्युलरली लागतं आपल्याला हाताखाली, ते वरतीच ठेवावं लागतं. तर हे स्टँड्स वगैरे काढून ठेवलेले आहेत आणि आता इकडे ठेवले मी. आणि इकडचं म्हटलं पटापट आता करून घेऊया, कारण बरेच दिवस झाले मी अगदी खोपोलीहून आल्यापासून. मग तुम्ही तर पाहिलं की लग्न वगैरे सगळं, म्हणजे मी असं व्हायचं रोज सकाळी नऊला यांच्याबरोबर निघून जायची घरी आणि रात्री बारा वाजताच घरी यायचं. सो असं आहे. आणि नवीन फोननी ब्लॉग शूट करते, त्याच्यामुळे एक्साइटमेंट जास्त आहे. इकडे बघू इकडे बघू कळत नाही, परत ते जरा कन्फ्युजन होतं आहे, बट ठीक आहे, काय हरकत नाही. आता हे वरचं सगळं पहिले, हा जो वरची फर्स्ट हे टाईल्स आहेत ना त्या थोड्याशा काळपट झालेल्या आहेत, चिकट अशा. तर आपल्याकडे आहे तो मॉप, तर त्याच्याने मी बघते आता, ट्राय करते पहिले, म्हणजे होतंच त्याने नॉर्मल असलं तर, पण आता जर घासावं लागलं तर वर चढावं लागेल. सो आता मी माझी कामं करून घेते. आणि बेसिंग पण फुल भरलं चमचे आणि याने त्याने, ते पण तुम्हाला मी दाखवते. बेसिंगमध्ये पण या सगळ्या गोष्टी, हे भांडे तर घासलेले आहेत, हे तेलाची बरणी घासायची आहे आणि हे चमचे चमचे एक्स्ट्राचे बेकिंगचे माझे सामान ते सगळं घासून ठेवायचं आहे. सो असं काहीसं किचन सध्या. हा जो पार्ट आहे ना तो पूर्ण असं काळपटलेला आहे, तर ते आता निघेल. आणि बाकी काही नाही, गॅस वगैरे आता एवढं तर करून घेते, नंतर विचार करते. आणि तर मग चला लागूया कामाला. तर काल कामं तर मस्तपैकी आवरली, तुम्ही इकडे पाहू शकता मस्त चकाचक झालेलं आहे. नंतर काल पण मी भरपूर काम केलं, ते काय तुम्हाला दाखवलं नाही. ही वेल माझी पडली, ती लावायची तेवढी राहिली. तर इकडे इथून खाली घासून पुसून घेतलेलं आहे. गॅस वगैरे पण चकाचक केला होता, आता पुन्हा ते व्हायचं ते होतंच, बट ठेवल्यात बऱ्यापैकी वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि ही टाईल्स जी आहे ती चकाचक झालेली आहे. आणि बाहेर पडतोय मस्तपैकी पाऊस आणि मी चालली हे कपड्यांचा बाजार घेऊन तुम्हाला दाखवायला. तर पाऊस बघा, मस्त असा पाऊस पडतो. कपडे वाळत घातलेले आहेत, ते काही दाखवणार नाही मी. आणि मी पहिली अशी बाई असेल जी बर्थडे झाल्यावर तुम्हाला दाखवते की बर्थडेची मी शॉपिंग काय काय केलेली आहे. फार काही नाही, बट हां एक दोन नवीन dress घेतलेले आहेत. एक तर गिफ्ट आलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला असेल माझा बर्थडेचा ब्लॉग, ज्यांनी नसेल पाहिलं त्यांच्यासाठी शेवटी तो dress दाखवते आणि बरं डायरेक्टली दाखवते. चला बडबड नंतर. तर जसं की मी म्हटलं, मी तुम्हाला बर्थडे झाल्यानंतर दाखवते की मी बर्थडेसाठी काय काय शॉपिंग केलेली आहे. अर्थात dress, तर dress शॉपिंग केलेला आहे. फर्स्ट dress मी तुम्हाला दाखवते, कारण मला ब्लॅक वेअर करायचा होता. म्हणजे हा आणल्यानंतरच मी ठरवलं होतं की हा dress मी माझ्या बर्थडेसाठी वेअर करणार आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या भावाने मला सरप्राईज दिलेला आहे आणि छान असा dress पाठवला आहे. तुम्ही जर माझा बर्थडे ब्लॉग बघितला असेल तर तो dress ज्यांनी कोणी पाहिला नाही त्यांच्यासाठी मी शेवटी तो dress दाखवते. तर फर्स्ट dress आहे हा, ज्यावर स्वराने आणि मी दोन dress मागवले होते हे. तर हा बघा, हा dress umbrella आहे आणि मस्त असा हा dress. बॅक साईडला याच्या नॉड आहे, लॉंग स्लीव्स आहेत एकदम आणि मस्त बघा तुम्ही, घेर पण भरपूर आहे. आणि हा dress वेअर करून स्वराने आणि मी दोघींना सेम मागवला होता मी. तर यावर आम्ही झमकुडीचं ॲक्ट केलं होतं, डान्स केला होता. कोणी पाहिलं नसेल तर माझ्या इंस्टाग्राम I D मी इथे देते तुम्हाला, तर त्यावर जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि आता तुम्ही पाहू शकता इकडे आपले तीन हजार प्ल प्लस सबस्क्रायबर आहेत. बट इंस्टाग्राम पण मी म्हणजे जेव्हा हा चॅनल सुरू केला होता तेव्हा सुरू केलं होतं. आता याच्या कम्पॅरेटिव्हली तिकडे काही मी जास्त ॲक्टिव्ह नसते, पण आत्ता आहे, तर तिकडे जाऊन मला फॉलो करा असं माझं म्हणणं आहे. एवढे सबस्क्रायबर आहात, एवढे ब्लॉग पाहता माझे, तर इंस्टाग्रामला सुद्धा जर तुम्ही असाल तर नक्कीच आपल्या ड्रीम लाईफला फॉलो करा. मी I D देते त्यावर फॉलो करा, कारण मी दोन I D create केले होते, त्यापैकी एक ॲक्टिव्ह नाही आणि एकवर आहे. सो नक्कीच आपला जो ड्रीम लाईफचा लोगो आहे ना, ब्लॅक कलरमध्ये लेडी जी आहे तोच तिकडे आहे, त्यावरच तुम्ही जाऊन मला फॉलो करा. आणि ही ओढणी आहे, ओढणी छोटी आहे बट अर्थात हा जो dress आहे तो अम्ब्रेला dress आहे, त्याच्यामुळे याला ओढणीची गरज नाही तशी, पण घेतली तर लुक छान पण वाटतो, असं काही नाही. ओके, सो असं हे dress आणि ही ओढणी, ओढणीला पण त्यांनी लेस दिलेली आहे. आणि यासोबतच त्यांनी ड्रेसला आणखीन अट्रॅक्टिव्ह बनण्यासाठी हल्ली हे असे बेल्ट वापरतात ना, तर इकडे असं आपण लावू शकतो आणि त्यांनी ड्रेसचा लुक आणखी वाढतो, रिच लुक येतो. सो हल्ली ही म्हणजे ही जास्त अम्ब्रेला ड्रेसबरोबर काय म्हणतात त्याला, हे ट्रेंडिंग आहे आपण बोलूया असं. तर हा बेल्ट मिळालेला आहे.
तर हा एक ड्रेस होता फर्स्ट. आणि दुसरा मी ठरवलं होतं की तुम्हाला जर आठवत असेल मी खोपोलीला गेली होती, मला मम्मीने दिला होता पंजाबवरून आणलेला. हा मी बघा स्टिच केलेला आहे स्वतः. तर तेही आधी डोक्यात होतं की मी मम्मीचा हा ड्रेस अजून मी वेअरच केलेला नाही आहे, तर हा ड्रेस मी घालणार होते बर्थडेला छानपैकी. त्याचे जे स्लीव्स आहेत त्याला मी स्वतः हे लावून घेतलेलं आहे लेस, हा मी स्वतः स्टिच केलेला आहे. जर कोणी नवीन मला पाहत असेल तर मी याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. तर हा मी स्टिच केलेला म्हटलं होतं हा घालेल, बट याचाही नंबर लागला नाही. अँड याची ओढणीसुद्धा दाखवून देते. हे बघा फुलकारी पॅटर्न आहे आणि मस्त याची ओढणी मला खूप आवडलेली आहे. आता आमच्याकडे म्हणजे माझा बर्थडे झाला ना प-, पंधरा जुलैला की बर्थडेच बर्थडे सुरू आहेत. आता सुरू सुरू आहेत, ऑगस्टमध्ये येणार आहे. सासू सासऱ्यांचा दोघांचा बर्थडे ऑगस्टमध्ये असतो आणि यावर्षी जरा वेगळे प्लॅन्स पण आहेत. मिस्टरांचा सप्टेंबरमध्ये आहे आणि स्वराचा लांब असतो नोव्हेंबरमध्ये. तर असं आहे, त्याच्यामुळे कोणत्याही एका बर्थडेला मी नक्कीच हा घालू शकते. तर असं. आणि ही याची सलवार सेमी पटियाला. ओके, हा. आणि हा जो मी एक ड्रेस घेतलेला आहे, कुर्ता म्हणू शकतो आपण. तर हे बघा हा जरा असा फॅन्सी लुकमध्ये जीन्ससाठी, म्हणजे जीन्सवर आपण घालू शकतो असा टॉप घेतलेला आहे मी. तर हा काही मी बर्थडेसाठी नाही घेतला, म्हणजे बर्थडेच्या दिवसांमध्येच घेतला, पण बर्थडेसाठी नाही. आमचं ठरलं होतं की कुठेतरी बाहेर जायचं आहे फिरायला, तर त्या हिशोबात मी असा थोडासा घेतलेला आहे. थोडासा माझ्या स्टाईलच्या हटके, पण मला असे ड्रेस आवडतात. मी घालत नाही जास्त, पण मला आवडतात. तर हा शर्ट आपण म्हणू शकतो, शर्ट आहे, नी लेंथच्या खाली आहे, कम्फर्टेबल आहे. मधून ब्लॅक कलरचे बटन दिलेले आहेत आणि याला असं बेल्ट लावलं ना की याचा लुक आणखी छान वाटतो. कॉलरवाले आहेत. मी खूप पूर्वी ना असे म्हणजे थ्री फोर हात एवढे आणि कॉलरचे ड्रेस खूप वापरलेले आहेत खूप, त्यामुळे हा मला पाहिल्या पाहिल्या खूप आवडला. यामध्ये एक ब्लॅक अँड व्हाईटसुद्धा होता, बट तो म्हणजे आपण म्हणतो ना कॉमन दिसला असता, हा जरा चंकी असा हटके दिसेल असं मला वाटलं. मिस्टरांना नाही आवडला, बट मी घेऊन घेतला, म्हटलं असू दे, छान वाटेल घातल्यावर छान वाटेल. आणि एक जिगिन्ससुद्धा मागवलेली आहे मी, ती कुठे गेली, हं, ती पण दाखवते मी तुम्हाला. ओके, सो ही आहे एक जीन्स जी की मी, अ, यासाठी पण, अ, हा मी वेअर केल्यानंतर यावर जे व्हाईट कलरचं, अम, काय म्हणतो आपण डिझाईन आहे ना, तर याला व्हाईट कलरची लेगिंग किंवा व्हाईट कलरची जीन्स जिगिन्स सूट करते आणि याला बेल्ट लावायचा तरच ते आणखी छान दिसतं. बट ठीक आहे, काय हरकत नाही, दुसरा म्हणजे आपण करू शकतो कॉम्बिनेशन. आणि ही मागवलेली आहे मी जिगिन्स, तर स्ट्रेचेबल आहे, वरती इलॅस्टिक आहे, पॉकेटसुद्धा दिलेले आहेत.
आणि मस्त आहे, एकदम स्ट्रेचेबल आहे, कम्फर्टेबल आहे, म्हणजे खाली मांडी घालून पण बसू शकतो एकदम व्यवस्थित. मला स्टाईलचं जर म्हणजे स्टाईलच्या हिशोबात विचारलं ना, तर मला जर कोणी विचारलं की स्टाईल आवडते की कम्फर्ट आवडतं, तर मी म्हणेल की कम्फर्टेबल स्टाईलवाला आवडते. एखादा ड्रेस इव्हन कोणतीही वस्तू घ्यायची झाली ना, तर मला असं वाटतं की ती घेताना नेहमी विचार करावा की आपण कम्फर्टेबल कशात असू. उगाच ओढून ताणून आपल्याला आपल्या बॉडीला त्यामध्ये घुसवलेलं आहे असं समोरच्याला दिसताना ते दिसणार आणि ते खूप अभद्र दिसतं. हे माझं पर्सनल मत आहे आणि मी म्हणजे तब्येतशीर आहे मस्तपैकी. सो मी माझ्या साईजपेक्षा एक साईज लूज घेते आणि मग तिला थोडंसं अल्ट्रेशन करून घेते. माझ्याकडं माझ्याकडे मशीन आहे, सो मी ते करू शकते, त्याचा ॲडव्हान्टेज आहे मला, तर मी ते करून घेते. पण मला असं वाटतं जर माझ्या साईजचं कोणी असेल, मला पाहत असेल, तर एकदम फिटिंग असे बॉडीकॉन ड्रेस घालू नयेत. थोडेसे आपल्या साईजपेक्षा, म्हणजे माझी साईज एक्सेल आहे बट मी नेहमी डबल एक्सेलचे ड्रेस घेते आणि त्याला मग एक्सेल आणि डबल एक्सेलच्या मध्ये एक शिलाई मारून घेते, तर ते मी ॲडजस्टमेंट करत असते. तर असं एक टिप होती माझ्याकडून, असं म्हणजे स्टाईल स्टाईलच्या मागे न लागता कम्फर्टेबल स्टाईल शोधण्याचा प्रयत्न करावा स्वतःसाठी. ओके लेडीज, आणि लास्ट ड्रेस जो की तुम्ही पाहिलाय बट कोणी नसेलच पाहिला त्यांच्यासाठी दाखवून देते. तर हा ड्रेस मी आता वेअर केलेलाच आहे बर्थडेला, हा माझ्या भावाने पाठवलेला आहे. तर नक्की बर्थडे ब्लॉग बघा माझा. आता तो चुरगळला आहे थोडा, पण म्हटलं थोड्या वेळासाठी घातलेलं लगेच नको धुवायला. एम्ब्रॉयडरी आहे एकदम मस्त असं, हाताला पण मस्त एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. आणि त्याची पॅन्ट आहे प्लाझो, इलास्टिक आहे वरती, एकदम कम्फर्टेबल, सुपर कम्फर्टेबल ड्रेस आहे, सॉफ्ट आहे. आणि खाली पण त्यांनी दिलेलं आहे मस्तपैकी असं एम्ब्रॉयडरी, दहा इंचाचं एम्ब्रॉयडरी आहे. आणि सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे याची ओढणी. ओढणी ऑर्गेन्झामध्ये आहे एकदम, म्हणजे ओढणी घेतली ना ड्रेसपेक्षा, म्हणजे ड्रेस वेअर केल्यावर घातल्यावर त्यावर ही ओढणी घेतली का रिच लुक देतो, एकदम rich look. So this is the dupatta, त्यालाही वर्क केलेलं आहे मस्तपैकी. आणि त्या ड्रेसवर तो घेतल्यावर आणखी एकदम असं रिच लुक वाटतं. सो असं होतं माझी, अशी होती माझी बर्थडेची शॉपिंग. काही गिफ्ट मिळालं आणि काही मी स्वतः घेतलेले ड्रेस आहेत, स्वतः शिवलेले ड्रेस आहेत जे की अजून घातलेले नाही आहेत. तर असं काहीसं म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, कारण मी ह्या गोष्टी दाखवल्याच नव्हत्या.
मला वेळच नाही मिळाला दाखवायला. इवन मी लग्नात म्हणजे तुम्हाला दाखवणार होते की ज्वेलरीज वगैरे काय काय आर्टिफिशियल वगैरे घेतलेले आहेत. आम्ही नऊवारी घातली होती हळदीला वगैरे, आत्ता माझ्या नंदेचं लग्न झालं तेव्हा, तर तीही ज्वेलरी तुम्हाला दाखवायची आहे. तर आजचा हा शॉपिंगचा तुम्हाला भाग दाखवायचा होता, तो दाखवला. कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की सांगा. नेक्स्ट भागात मी कदा भागात मी बोलते, मला असं वाटतं सिरियलच चालू आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये कदाचित मी तुम्हाला ते ज्वेलरी कलेक्शन माझं दाखवेल की काय काय आहे माझं आणि स्वराचं दोघींचं इन्क्लुडेड. सो नक्कीच हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि तुम्हाला यापैकी कोणता dress आवडलेला आहे तेही मला सांगा. चलो पुन्हा भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.